मराठा आरक्षण संदर्भात जे मुख्यमंत्र्यांनी आज अ, सभागृहात भाषण केलं, आमची अपेक्षा आणि समाजाची अपेक्षा आणि राज्याची अपेक्षा त्या भाषणाकडे उत्सुकतेने सगळे बघत होते आणि त्याच्यामध्ये म- म- वेळ काढूपणा आम्हाला त्याच्यामध्ये सरकारचा जाणवला. कोणत्याही बाबीमध्ये ज्या काही त्यांनी अ, समाजाला कमिटमेंट दिलेल्या आहेत, वेगवेगळ्या आंदोलनामध्ये त्यांनी ज्या आंदोलकांना कमिटमेंट दिल्या तर त्याच्यावर काही भाष्य झालं नाही. चोवीस डिसेंबर ही जी तारीख आपण सर्व माध्यमातून ऐकतोय, अ, समाजाच्या वतीनं जे अ, आंदोलन जरांगे पाटलांनी छेडलेलं आहे त्याबद्दल काही स्पष्टीकरण इथं आलं नाही. आज फक्त असं क- असं त्यांच्याकडून शेवटी सांगण्यात आलं की फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये आम्ही एखादा विशेष अधिवेशन घेऊ, क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये आपली जी तारीख लागेल त्याच्यामध्ये काहीतरी करू, पण त्याच्याबद्दल सखोल असं काही ठोस क्लॅरिटी सभागृहासमोर त्यांनी ठेवली नाही, पटलावर अशी काही माहिती ठेवली नाही आणि त्याचा आम्ही निषेध करत आज सभात्याग केलेला आहे. दिसून येते की फेब्रुवारीचं आणि आरक्षण अ, स्पेशल अधिवेशन बोलू असं तसं तर अ, फेब्रुवारीमध्ये बजेटचं अधिवेशन असतंच, अ, त्याच्यासाठी वेगळं स्पेशल अधिवेशनाची घोषणा करणं असं वाटतं की कुठेतरी इलेक्शनच्या दृष्टिकोनातून किंवा एखाद्या वेळेस इलेक्शन कमिशननं जर निवडणुका अनाऊन्स केल्या तर आम्ही तर करणार होतो, पण आता इलेक्शन कमिशननं जे शेड्यूल जाहीर केलं आम्हाला आता ते घेण्यात घेता येणार नाही, म्हणून आपला बॉल हा कुणाच्या दुसऱ्याच्या कोर्टामध्ये टाकण्याचा अ, पर- पर्याय हा या सरकारने निवडलेला आहे. चर्चेमध्ये हाच मुद्दा तिथं उपस्थित केला की सभा अ, चालू असताना किंवा अधिवेशन Nagpur मध्ये विशेष अधि- चालू असतानाही इथं ज्या प- घटना घडल्या त्याच्यावरही सरकार गांभीर्यानं इथं उत्तर देत नव्हतं, त्याही गोष्टी सरकार आपल्या कामकाजात ते आणत नव्हतं. विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचं काम असेल किंवा हे अधिवेशन लवकर गुंडाळायचं आहे आणि आता आपल्याला पुढच्या कामासाठी लागायचं आहे आणि जी आता ती सुनावण्या चाललेल्या आहेत तिथेही प- विषय ब- सरकारचा ब- त्याचं लक्ष जास्त तिथंच अ, आम्हाला इथं दिसलं आणि विरोधी पक्षांनी नेहमीच अ, लोकांच्या भावना तिथं मांडलेल्या आहेत आणि आम्ही बऱ्याच वेळेस सभात्याग केला. आजही ह्या मुद्दा हा सगळ्यात कळीचा मुद्दा होता, राज्य सरकार जनता ह्याच्याकडे बघत होती आणि आमचं ते समाधान झालं नाही म्हणून आम्ही लोकांच्या हितासाठी सभात्याग केलेला आहे.